च्या उमेदवार रक्षाताई खडसे यांच्या प्रचारार्थ आम्ही 3-4 दिवसापासून आता गावोगावी आणि हाऊस टू हाऊस, गल्ली ते गल्ली असा प्रचार सुरू केलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा मुक्ताईनगर हा बालेकिल्ला आहे. एखादा अर्धा अपवाद वगळता गेल्या 30-35 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं इथे खूप चांगलं काम आहे. सर्व समाजात, सर्व जाती जमाती, सर्व धर्माधर्मात भारतीय जनता पक्ष घरापर्यंत पोहोचलेला आहे. आणि आता जो आम्ही प्रचार करतो आहोत महायुतीच्या उमेदवार म्हणून रक्षाताई खडसे यांचा, प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. प्रचंड ऊन आहे, पण अशातही कार्यकर्ते उत्साहाने सगळे सहभागी होत आहेत आणि घराघरातून लोक बाहेर येऊन रक्षाताईंना आशीर्वाद देत आहे, भारतीय जनता पक्षाला आशीर्वाद देत आहेत. कारण गेल्या 10 वर्षापासून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या कामावर जनता खुश आहे, मतदार खुश आहे. विरोधकांनी कितीही वल्गना केल्या तरी येणार तर रक्षाताई खडसे आणि प्रधानमंत्री होणार तर नरेंद्र मोदी, असं सगळं वातावरण आहे.